नमस्कार, आज आपण high protein dish करणार आहोत, ज्यामध्ये सगळे कडधान्य वापरले आहे. याला तुम्ही पूर्णान्नही म्हणू शकता, कारण आपण कडधान्यासोबत यामध्ये गहू आणि ज्वारीही वापरला आहे. या डिश करताना आपण कुठेही एकाही तेलाचा थेंब वापरणार नाही आहोत. यामध्ये कडधान्य तुम्ही कुठल्याही मापात घेऊ शकता, त्यामुळे टेस्ट आणखीनच वाढून येईल. कुठल्याही कडधान्य कितीही मापात घेतले तरी डिशमध्ये कुठल्याही टेस्टमध्ये फरक पडणार नाही आहे. एक वाटी काळे चणे घेतले, एक वाटी तुरी घेतले, एक वाटी गहू घेतले, एक वाटी ज्वारी घेतली आणि थोड्या छोट्या वाटीने एक वाटी चवळी घेतली, एक वाटी मूग घेतले आणि तेवढीच मटकी घेतली आहे. तुम्ही यामध्ये आणखी कुठलेही कडधान्य ॲड करू शकता, ज्यामध्ये वाटाणे आहे, वाल आहेत, आणखी तुम्ही यामध्ये शेंगदाणेसुद्धा ॲड करू शकता. आता ही डिश आपण करताना सगळे जे कडधान्य घेतले ते मिक्स करून घेतले आहे आणि आपल्याला यांना स्वच्छ धुवून घ्यायचे. आता आपल्याला हे कडधान्य भिजत ठेवायचे आहे. 7 ते 8 कमीत कमी हे कडधान्य भिजले गेले तर कुकरमध्ये आपल्याला ते शिजवायचे, लवकर शिजून येईल. आता हे कडधान्य घेतल्यावर आपण त्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. 2 ते 3 पाण्याने हे कडधान्य स्वच्छ धुवून आपल्याला भिजत घालायचे. जर तुम्हाला सकाळी हा नाश्त्यासाठी करायचा असेल तर तुम्ही रात्री भिजत घाला, म्हणजे सगळे कडधान्य गहू ज्वारी छान भिजून येतील. आता मी हे सगळे कडधान्य मिक्स करून स्वच्छ धुवून घेतले. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि त्यामध्ये आता पाणी टाकून घ्यायचं आहे. आता हे कडधान्य बुडतपर्यंत पाणी टाकून घ्यायचं आहे आणि मी सकाळी करणार आहे त्यामुळे रात्री भिजत घालते आहे, सकाळपर्यंत छान भिजून येतील. आता हे बुडत इतकं पाणी टाकलं आहे आणि याला झाकून ठेवलं आहे. आता सकाळी हे खूप छान फुगून येतील आणि लवकर शिजून येतील. आता बघा, सकाळी मी बघते आहे खूप छान सगळे कडधान्य आणि गहू ज्वारी भिजून आलेले आहे. आता तुम्ही असे बघू शकता हाताने हे ते तुटत आहे. आता आपल्याला याला लावायचे कुकरमध्ये. कुकरमध्ये हे कडधान्य मी सगळे टाकत आहे. आज जो पदार्थ मी तुम्हाला दाखवत आहे त्याला घुगरी असे म्हणतात. विदर्भात विशेषतः काही जिल्ह्यांमध्ये गुढीपाडव्याला ही घुगरी केली जाते. आता गुढीपाडव्यालाच ही घुगरी का केली जाते, कारण गुढीपाडव्यापर्यंत शेतातील जवळपास सगळे धान्य कडधान्य निघालेले असतात. या कडधान्यांचा धान्यांचा देवांना एकत्रित प्रसाद म्हणून ही घुगरी केली जाते. आता जे आपण सगळे धान्य कडधान्य भिजवत घातले होते ते कुकरमध्ये टाकून घेतले आणि आपल्याला याला कुकरमध्ये शिट्ट्या करून घेते. त्याआधी मी याच्यामध्ये पाणी घालते. आपले धान्य सगळे बुडतील आणि थोडंसं वरती पाणी शिल्लक राहतील एवढं पाणी मी यामध्ये टाकले आहे. याचे आपल्याला कुकरमध्ये 6 शिट्ट्या करून घ्यायच्या. मोठ्या फ्लेमवरती 3 आणि कमी फ्लेमवरती 3 अशा 6 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. इथे मी 2 चमच मीठ टाकले होते, तो व्हिडिओ माझ्या हातून स्किप झाला, त्याबद्दल सॉरी. आता हे सगळं मीठ टाकून घेतल्यावर आता आपल्याला गॅसवरती ठेवून याच्या शिट्ट्या करून घ्यायच्या. शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला इथे कैरीची चटणी करून घ्यायची आहे. त्यासाठी मी एक कैरी स्वच्छ धुवून घेतली आणि ती कापून घेते.
पारंपरिक पद्धतीने जी घुगऱ्याची रेसिपी केली जाते त्यासोबत ही कैरीची चटणी खाल्ली जाते. घुगऱ्यामध्ये कुठेही आपण तिखटाचा वगैरे वापर केलेला नाही आहे. ही कैरीची आंबट गोड चटणी या घुगऱ्यांसोबत खायला खूप टेस्टी लागते, त्यामुळे ही चटणी केली जाते. सिंपलशी चटणी आहे. इथेही कुठे तो आपण तेलाचा वापर केला नाही. ही संपूर्ण घुगऱ्यांची आणि कैरीची चटणीची रेसिपी तुम्ही वेट लॉस म्हणून सुद्धा वापरू शकता. खूप छान टेस्ट देते दोन्हीही, ही कैरीची आणि घुगऱ्यांची रेसिपी. ह्या कैरीमध्ये सुद्धा आपण कुठेही तेलाचा वापर करणार नाही, अगदी सिंपलसे मसाले यामध्ये घालणार आहोत. ह्या कैरींच्या फोडी करून घेतल्यामुळे मिक्सरमध्ये त्या पटकन निघायला सोप्या होतात, म्हणून कैरीच्या छान फोडी करून घ्यायच्या आणि मिक्सरला त्या वाटून घ्यायची आहे. खूप ही बारीक नाही, ही कैरीची चटणी तुम्ही कुटूनसुद्धा घेऊ शकता, कारण आपल्याला ही कैरी चटणी खूप बारीक नाही वाटायची, थोडी जाडसर ठेवायची आहे. तुम्ही खलबत्त्यामध्ये ती कुटून घेतली तरी चालते. जाडसर का वाटायची, कारण ती खाताना जी कैरी आपण जाड केलेली असते ती दाताखाली आल्यावर खूप छान लागते टेस्टला, म्हणून ती थोडीशी जाडसर वाटून घ्यायची. आता इथे कैरीच्या सगळ्या फोडी करून घेतलेल्या आहे आणि त्या मिक्सरच्या पॉटमध्ये मी टाकून घेत आहे. यामध्ये आपल्याला थोडेसे मसाले घालून घ्यायचे आहे. अगदी सिंपलसे मसाले आहेत. त्यामध्ये सर्वात आधी मी घालते 5-6 कढीपत्त्याची पाने. कढीपत्त्याची पाने टाकल्यावर त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे गूळ. इथे मी अर्धा वाटी गूळ घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त गूळ घेऊ शकता, परंतु ही चटणी आंबट गोड थोडी छान लागते म्हणून मी अर्धा वाटी गूळ घेतला आणि अर्धा चम्मच इथे तिखट टाकून घेतला आणि चवीनुसार मीठ टाकून घेतले. अगदी थोडीशी हळद टाकली रंगापुरती आणि आपल्याला ही कैरीची चटणी मिक्सरमध्ये वाटून घ्यायची आहे. बघा, अशा प्रकारे मी ही कैरीची चटणी वाटून घेतली आहे. ही खूप बारीक नाही वाटली, अशी जाडसरच वाटून घेतली. आता ती एका पॉटमध्ये काढून घेत आहे. याला तडक्याची वगैरे अजिबात गरज नाही आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही तडका देऊ शकता, पण ही बिना तडक्याचीच केली जाते म्हणून बघा अशा प्रकारे ही चटणी तयार झालेली आहे. आता आपल्याला ही चटणी साईडला ठेवायची आणि बघायची आहे की कुकरच्या शिट्ट्या किती झालेल्या आहे. इथे कुकरच्या शिट्ट्या जवळपास होत आलेल्या आहे. 6 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या होत्या, 3 मोठ्या गॅसवरती आणि 3 कमी गॅसवरती शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. ही घुगऱ्यांची रेसिपी विदर्भामध्ये जरी गुढीपाडव्याला केली जाते तरीही वर्षामध्ये तुम्ही कधीही करून खाऊ शकता, कारण तर ही सगळ्याच दृष्टीने खूप छान आहे. वेट लॉससाठी हाय प्रोटीन आहे, कारण सगळे कडधान्य आपण यामध्ये वापरले आहे. कुठल्याही कडधान्यामध्ये नॉनव्हेजपेक्षाही जास्त प्रमाणामध्ये प्रोटीन असतात, म्हणून ही रिच प्रोटीन अशी म्हटले जाते. शिवाय याला पूर्णान्नही म्हटले जाते. आता कुकरच्या या मला शिट्ट्या करून घ्यायच्या. पूर्वीच्या काळामध्ये ही चुलीवरती केली जात होते आणि त्यांना भिजू न घालता अशाच डायरेक्ट शिजवल्या जात होत्या. आता बघा कुकरच्या शिट्ट्या झाल्या आहे आणि कुकर थंडही झाला आहे. बघा अशा प्रकारे कुकरमध्ये ह्या खूप छान शिजवून झालेल्या आहे. याला थोडंसं पाणी ठेवलं जाते. आता बघा मी हाताने दाखवते, खूप छान सगळे धान्य इथे शिजून आलेले आहे. थोडंसं पाणीही ठेवलेलं जाते, कारण हे पाणी आत्ता जरी तुम्हाला दिसत असेल तरी जेव्हा आपण ghoogarya थंड झाल्या होते तेव्हा सगळं पाणी त्यामध्ये छान मिक्स होते, म्हणजे पाणी शिल्लक राहत नाही, सगळं त्या कडधान्यांना मुरलं जाते. आता मी इथे ज्या ghoogarya तयार केल्या होत्या त्या प्लेटमध्ये वाढून घेतल्या आणि त्यावर अगदी थोडंसं तेल टाकून घेतलं. आता जी कैरीची चटणी घेतली होती करून ती ठेवली आणि थोडासा कांदा आणि निंबूही सोबतीला ठेवला आहे. ही घुगऱ्यांची रेसिपी अशीच खाली जाते, तुम्ही याच्यात तेल न टाकताही अशीच खाऊ शकता, खूप छान लागते टेस्टला. आता हीच घुगऱ्यांची रेसिपी आपण थोडीशी फोडणीची करणार आहे. अगदी थोडंसं तेल टाकलं आहे कढईमध्ये आणि कढईतलं तेल गरम झालं त्यामध्ये 1 चमच मोहरी टाकले, 4-5 कढीपत्त्याची पाने टाकले आणि एक कांदा अगदी बारीक चिरून घेतला आहे आणि कांदा सगळी मोहरी कढीपत्ता छान तेलामध्ये परतून घ्यायचे. ही फोडणीची सुद्धा खूप छान लागते ghoogarya. जर तुम्हाला साधी सिंपल घुगरी खायची नसेल, जर फोडणीची करून खायची असेल तर अशा प्रकारे तुम्ही फोडणी देऊन खाऊ शकता. अगदी कमी तेलामध्येच फोडणी होते, खूप तेलाची इथे गरज पडत नाही. आता मी यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकली आहे आणि कांद्यासोबत तीही छान परतून घ्यायची आहे. आता ती झाल्यावर त्यामध्ये एक मोठा टोमॅटो मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतला आहे आणि त्यामध्येच थोडेसे मसाले घालून घेतले. इथे अर्धा चम्मच हळद टाकली आहे आणि चवीपुरतं तिखट टाकून घेतलं. मी 1 चम्मच तिखट टाकलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्या शकता. आता ही टमाट्यामध्ये हे सगळे मिक्स करून घेत आहे, कारण पटकन हे लागून येऊ शकते, टमाटा असल्यामुळे हे लागून येणार नाही. बघा आता सगळे मसाले मी परतून घेतले आहे आणि त्यामध्येच आपल्याला मीठ घालून नाही घ्यायचं आहे, कारण आपण मीठ ghoogarya करताना घालून घेतलं, त्यामुळे मी इथे मीठ नाही टाकलं आहे. आता जे आपण ghoogarya शिजवून घेतल्या होत्या त्यामध्ये थोडंसं पाणी शिल्लक होतं ते टाकून घेतलं आणि सगळे जे मसाले घातले होते त्यामध्ये हे मिक्स करून घ्यायचे. थोडंसं इथे मी 1 चम्मच आमचूर पावडर टाकून घेतलं आणि आमचूर पावडरचं बॅलन्स येण्यासाठी थोडीशी अगदी किंचितशी साखर टाकून घेतली. आता आपल्याला हे सगळं मिक्स करून ठेवायचं आहे. बघा अशा प्रकारे खूप छान लागते ही फोडणीची सुद्धा घुगरी. तुम्ही कधीही वर्षामध्ये ही घुगरीची रेसिपी करून घेऊ शकता. अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना खूप छान आहे. ही high protein dish आहे, वेट लॉससाठी तुम्ही वापरू शकता. कुठल्याही सीझनमध्ये तुम्ही ही घुगरीची रेसिपी करू शकता. बघा आता फोडणीची घुगरी तयार झाली आहे. त्यावरती मी थोडीशी फ्रेश कोथिंबीर चिरून टाकली आहे. गरमागरम ह्या घुगरीवरती थोडंसं शेंगदाणा तेल टाकून घ्यायचं. शेंगदाणा तेलामुळे खूप छान टेस्ट येते आणि यासोबत काहीही खायची गरज नाही आहे. फक्त निंबू घ्यायचं आणि वरती कोथिंबीर टाकायचं आहे आणि पटकन याचा आस्वाद घ्यायचा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आजचा व्हिडिओ कसा वाटला, घुगऱ्याची रेसिपी कशी वाटली तर ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर छोटासा लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. ही आता पण्यासोबत मी सर्व केली आहे.